नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्याच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेसाठी कार्यरत असलेले सामाजिक कार्यकर्ते अमोल आनंदराव शिंदे यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचे स्पष्ट संकेत दिलेत. आरोग्य, शिक्षण, गरजू घटकांसाठी मदत तसेच विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून केलेल्या कामाचा जनतेकडून आढावा घेण्यात आला असून या कार्याबाबत नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचं त्यांनी सांगितलंय. सामाजिक कार्यातून मिळालेला अनुभव, जनतेचा विश्वास आणि विकासाची स्पष्ट भूमिका लक्षात घेता जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची माझी पूर्ण तयारी आहे, असे अमोल शिंदे यांनी स्पष्ट केले. ग्रामीण भागातील आरोग्य सेवा, शिक्षण सुविधा, पाणी पुरवठा, रस्ते, युवक व महिला सक्षमीकरण यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर प्रभावीपणे काम करण्याचा निर्धारही त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. सत्ता नव्हे, सेवा हाच माझा मार्ग हे ब्रीदवाक्य केवळ घोषवाक्य नसून आतापर्यंतच्या सामाजिक कार्यातून ते प्रत्यक्षात उतरवले असल्याचं त्यांनी नमूद केलंय. आदरणीय आमदार सुहास भैया बाबर आणि आदरणीय अमोलदादा बाबर यांनी संधी दिल्यास जनतेच्या सहकार्याने आणि विश्वासाच्या बळावर ही पुढील वाटचाल अधिक सक्षम होईल, असा विश्वासही अमोल शिंदेंनी यावेळी व्यक्त केला आहे.
माझ्या तमाम जनतेला अमोल शिंदेचा नमस्कार. पूर्ण ताकदीनं आपल्या भाळवणी जिल्हा परिषद गटाचा विकास करण्यासाठी सज्ज आहे. आताच तुम्हाला सांगतो की जनसेवेसाठी, जनतेसाठी, प्रत्येक समाजासाठी अमोल शिंदे नेहमी तयार आहे.
तर VITA भाळवणी गटातून अमोल शिंदे यांचं नाव झेडपीसाठी चर्चेत येते, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
चांगल्यासाठी ते करते ते. तिने ऑपरेशन माझ्या डोळ्यात चांगले केलं. पुन्हा काय तक्रार नाही. नाही त्यांचं आलं झेडपीत नाव तर आम्ही बिनधास्त आपल्या त्यासनी मतदान देऊ, काय आमची हरकत नाही.
भाळवणी गटातून अमोल भैया शिंदे यांचं नाव चर्चेत आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
वरद विनायक संस्थेचे संस्थापक अमोल आनंदराव शिंदे यांच्या माध्यमातून बऱ्याच गावामध्ये शिबिर झाली, आरोग्य शिबिर. त्याच्यामध्ये नेत्रदान शिबिर झालं, आरोग्य तपासणी शिबिर झालं, कान नाक घसा तपासणी शिबिर झाली. त्याच्यातून गावातल्या लोकांना भरपूर लाभ झालेला आहे. हे आमच्यातले वयोवृद्ध भीमराव शंकर कांबळे यांचंही या शिबिरामार्फत डोळ्याच्या मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं. ऑपरेशन करून परत त्यांनी वापस आणून इथं सोडलं. आता त्यांना व्यवस्थित दिसतंय, समाजाची जाणीव आहे, त्यामुळं आमचा त्यांना पूर्ण पाठिंबाच आहे. आमचा कायम त्यांना सहकार्य आणि भक्कम खंबीर असा पाठिंबा आहे.